माझं सोलापूर आपल्या सगळ्यांचं स्वागत आज सोलापूर महानगरपालिकेमध्ये सर्व जे वेगवेगळ्या संस्था आहेत कंपनीज आहेत बँकांचे पण प्रतिनिधी होते तर या सर्वांशी आम्ही चर्चा केली आणि आपल्या वेगवेगळ्या ज्या सी एस च्या माध्यमातून कारण महानगरपालिकेचा जो निधी आहे तो लिमिटेड आहे आणि बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी असतात की ज्याच्यामध्ये आम्हाला समाजसेवी संस्था विशेषतः पर्यावरण असेल छपाईचे विषय असतील पाण्याचे विषय असतील या संदर्भात वेगवेगळ्या संघटना काम सुद्धा इच्छुक असतात त्यांना कशा पद्धतीने आमच्याकडं काम करता येईल आणि त्याच्या आम्ही एक सेपरेट सी एस आर सेल शुरू केलेला आहे याच्यामध्ये आमच्या ॲडिशनल कमिशनरचे अध्यक्ष आम्ही त्यांना केलेलं आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांनी आणि सामाजिक संस्थांनी ते कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टी आमच्या आकदार आम्हाला त्यासाठी आमची महानगरपालिका ओपन आहे आणि कुठली सामाजिक संस्था म्हणजे आर्थिक स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात किंवा सेवेच्या स्वरूपात आम्हाला कुठलीही मदत करू इच्छित असतील तर नक्कीच आम्ही त्यांचा वेलकम करू त्यांचा म्हणजे त्यांचं आमच्याकडून स्वागतच आहे तर सर्व नागरिकांना सामाजिक संस्थांना आव्हान आहे की सी एस आर स्वरूपात कुठली सेवा मदत लागल्यास म्हणजे आंदोलन सी एस आर आम्ही केलेलं आहे माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका